एवढं सर्व काही मिळवणारा पैलवान एक गुंठाही बागायती जमीन नाही. बाप काय करतो? हमालीचे होता. या गॅपमध्ये बाप लेकाला एकदा मिळून बघू द्या. तेव्हा ते बापाला एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, एक डोळा काढलाय, पण भगवंतानं तिसरा डोळा दिला मुलाच्या रूपानं. का पुढे या पुढं. या सिकंदरनं चार थार गाड्या जिंकल्यात, या पाच अल्टो गाड्या जिंकल्यात, वीस बुलेट गाड्या जिंकलेल्या आहेत काजी. आणि सिकंदरनं अख्ख्या देशातल्या प्रत्येक पैलवानला पाडलंय, म्हणून एका हमालाच्या पोराचं देशात नाव झालंय. करा की टाळ्या. एवढं सर्व काही मिळवणारा पैलवान एक गुंठाही बागायती जमीन नाही. बाप काय करतो? हमालीचे होता. या गॅपमध्ये बाप लेकाला एकदा मिळून बघू द्या. तेव्हा ते बापाला एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, एक डोळा काढलाय, पण भगवंतानं तिसरा डोळा दिला मुलाच्या रूपानं. काय काय करायचं शंभर पोरण गावावर पोरगं काय करतंय तर स्टिंग पेत आहे. हा काय योग्य दादा, मध्ये जावा की बापल्या को सोमनाथ आप्पा एवढे करेल सर्वांना बघू द्या नाही.